गड्या शांताराम, ये ना इकडे वर ये ना बा, खालीच उभं राहून राहिला बाबा. ये ना इकडे, तुला गोष्ट सांगतो मी.
तेच कीर्तन ऐकणं आहे आता, कमलीला आण बोलून बस तेच आहे ना आता. काय म्हणते काय म्हणते. हो बुडे बा, आलो आलो. सरकारने तिकडे बसू देता की नाही मले? हा सारी जागा घेतली आटून.
बरं बापा, ये ना, बस ना, बस बापा.
आता तुमच्या मांडीवर बसू काय मी? सरकारनं जराशे. हा या ते पाहिजे या, बसू द्या मले.
अरे हो ना बापा रे, घाई नको करू ना. का घाई घाई झालता आले का तू? एवढा घाई करतो बाबा. ये बा बस, आता केली तुला जागा बसायला.
सांगा काय म्हणता?
काम कर गड्या आपलं, कमलीला निरूप दे गड्या आपला, भेटायला भला तिले मले. हा लय आठवण येऊन राहिली ना रे, तिच्याशिवाय मला करमून नाही राहिला ना गड्या.
बुडे बा काय लावलं तुम्ही कमली कमली कमली? हा दिवस निघला की तोच जेप, रात झाली की तोच जेप, तुम्हाला गमून नाही राहिलं काय? हा
गड्या शांताराम, तिच्यात माझा जीव गुतला रे, तिच्याशिवाय मला कोणी दिसतच नाही.
तुम्ही काऊन नाही विचार करत राजा? डोकं चालवा ना जरासं. त्या बुडीला नवरा आहे राजा, तुमच्या मागं कशी येईन ती बुडी सांगा ना. हा तिचा संसार बर्बाद करीन काय ते?
तू मला काही सांगू नको तू. हा तू मा जुगाड लावून दे तू, मला लय पसंत आहे ना ते. हा तू एकदा माझी सेटिंग लाव, फक्त तेवढी सेटिंग लाव.
तुमचा आणि त्या बुडीचं पाळवं काही जमत नाही, तुमचा मेळ येत नाही, शक्य नाही ते आता. कसं पहिलेच तर तुम्ही ढोरासारखा मार खाल्ला त्या बुडी पायी, कसं अजून जर तुम्ही जर रिकाम्या कामा काही केले तर बस मरसानच डायरेक्ट तुम्ही.
साऱ्या गावाचा चॅप्टर असल्या का तू? सारे जे जुगाड जागाड जमून देतं, मग मा एवढं काम नाही करत का तू? एकदा फक्त हा मला पावतं दे ते कशी आहे तर. हा मला भेटू दे ना, मग मी मा पाहून घेतो ना काय आता भेटल्या.
बुडाले केळकरकडे न्यास लागते रे बाबा, तसा काही मेळ येत नाही बुडा. कमलीचा नान काही सोडत नाही. सटकला ना बुडा, नुसतं तेच दिसून राहिलं, कमली कमली कमली. बा कसं ते मी रिकामचोट कामं काही करत नाही आणि तुमचा निरूपही घेऊन जात नाही. कमली कमली आता वसणं नका, गुपचाप झपून राहा. हा गोळ्या नसतील घेतल्या तुम्ही गोळ्या देत तुम्हाला.
आणि ते उठ लवकर, उठ उठ. गोळ्या कोणाला देतो तू? हा भडवीच्या गोळ्या कोणाला देतो तू? हा चटकला का मी? हा तुला सांगितलं की निरोप दे, निरोप द्यायला रोग घेऊन राहिला. हा वरून म्हणते बुडबा तुम्ही गोळ्या घ्या, मी का पागल आहो का रे? गोळ्या घ्या तर चांगला झालो ना मी आता.
मला तसेच मग. हा आता मला काही झालं सांगा नका, येतो नका माझं तोंड वाच मुदा तुमच्या शेंडीत. चांगलं सांगून समजत नाही या बुड्याले. मले म्हणते जाय म्हणते, निघ म्हणते तू मरान मग अटी.
या गावातल्या थर्ड क्लास लोकांच्या ना मा मेळ येतच नाही. मलाच तटी जा लागेन, कमलीले भेटा लागेन, त्याबरोबर गप्पा गोष्टी माराच लागतील आता. बरं गड्या डॅनी, चाल बरं, चाल भेटायला जाऊ आपण कमलीला बाळ घ्या. हा पाहून घेऊ आता, जे होईन ते होईन, पण भेटणं तर आहेच तिले. अरे बरं डॅनी चाल. साऱ्या गावातलं कोणीच काही कामाचं नाही, सारे निरूप देऊन राहिलो मी, पण एकही त्यातलं काही निरूप घेऊन जात नाही. आता मीच जातो, काय आहे तो पाहतो बुढीचा आता.
ओ बुडबा, तुम्हाला काही माहित आहे की नाही झाबऱ्याचा वावर इकरी आहे ना?
खरंच आहे का झाबऱ्याचा वावर इकरी?
मला आताच माहीत पडलं. बबण्याची माऊली गोष्ट चालू होती ना की झाबऱ्याचा वावर आपल्यालाच घेणार, वावर इकरी आहे त्याचं एकर भर. तर कसं तुमच्याजवळ पैसे असतील तर घेऊन टाका तुम्ही, सस्ता मस्तात भेटते. आणि आता कसं बुडा त्याला दवाखान्यात न्यायला लागते ना, आणि आज त्याला काही खडकूही नाही, बुडा दवाखान्यात न्यायला पैसे नाहीत नाही अजून.
गड्या संधीचा लाभ घ्यायला लागते गड्या, तुम्ही बरं सांगितलं मला. हा, आहेत माझं 3-4 लाख रुपये. हा, मार तुम्ही फंजळी मग. मग सेटिंग कोणाचं लावू? हा, कोण आहे मध्यस्थी वगैरे? हा, कोणाच्या ना आपला मेळीत कसं तो झाबऱ्याचं मला तर काही उभा करत नाही गड्या, पण कसं मग कोणाला जा लागेल मला?
अरे तुमची लाईन लागते ना हो, फक्त तुम्ही शांतारामले भेटा तुम्ही. हा, शांताराम करते तुमचा सौदा घेवदा, मेळ आणते तुमचा शांताराम.
त्यात भेटलो पाहिजे नाही तर मोक्तार जाईन गड्या वर 10-12 लाख रुपये, एवढे पैसे नाहीत बरं माझं आहे. तर 3-5-6 लाखात कसं असलं तर मी जुगाड लावू शकतो.
तुम्ही मला सांगा, वक्तार अर्जंटमध्ये कोणतं गिऱ्हाईक सापडणार आहे त्याले? एक न तर आहेच, बुडा दवाखान्यात न्यायला लागते ना, मग 5-6 लाखाच्या वर जातच नाही मावं. आणि दुसरा कोणी घेवायला नाही ना गावात, आणि हाय बी ते टपरी आहे. आता तो बबन्या वावर घेतो घेतो करून राहिला, त्या काय खाल्लं कुसा.
शांतारामले जाऊन पहिले भेटायला लागेल बा मला, त्याला लोणी पाणी ला लागेल ना जरा असं कसं तो माझ्याकडून बोलला पाहिजे, नाही तर मग असं 8 आणि 10 आणि 12 लाख असं नाही झालं पाहिजे. कसं एखादी पार्टी मार्टी मटण मटण खाऊ घातली कसं बरोबर आपल्या पार्टी देतो.
हो, तसंच करा लागेल, ते भेटा लागेल, नाही तर काय तर कधी भेटसान मग.
अरे पारे डॅनी आला रे.
अरे बाबा, बुडो कुकडे चाललं रे?
विचार बरं त्याला, विचार बरं.
काय राणी बुडो कुकडे चालले हो?
चाललो गड्या त्या मावशीला भेटायले. हा, त्या मावशा नवरा मेला ना, हा तिला माहीत आठवण येऊन राहिली, मग चाललो तिला भेटायले. चालतं का तू?
राजा बुडे बा, मला आठवणच नाही राहील राजा. मामा मावशीने राजा तुम्हाला 2-3 निरोप पाठवले की राणी बुड्याला पाठवून दे गड्या, पाठवून दे. होय राजा, उशीर झाला राजा.
ती चबरी सवय जात नाही का रे? माणूस घराच्या बाहेर निघाला की टोकाच लागते का? कुठे चालली आणि काय चालले, काय करा काय लागते तुम्हाला? हा, तुमचं तुम्ही पहा, मा मी पाहतो. हा, मना मनात टेम्पे टाकू नये बाबू. अरे गड्या, आणि कोणी कोणाला विचारते गड्या? आता विचारलं तर काय झालं? तू काऊन एवढा गरम होऊन राहिला? हा, काय माणूस आज गड्या तू? तू यायला का चिडचिड्या स्वभाव गेलाच नाही बा अजून बी. विचारायची गरज काय पडली मी म्हणतो, काही फायदा नाही विचारून. हा, माझ्यासारखा आडवं जाऊन काही आहे काय? काही अर्थ आहे का त्या गोष्टीले? शुभ अशुभ काही असते की नाही काही?
हो, आमचं चुकलं, जा बाबा कुकडे जाणार तुम्हाला तर.
कुकडे जाऊ मी म्हणतात भादऱ्याचं नाही माया, हा सांगून देऊन राहिलो मी तुला. हा, आता भादरला तर भादरला, याच्या पुढे जर भादरला तर तोंडच फोडीन मी तुया. हा, चबरे कामं आपल्याला अजिबात जमत नाही. मी भादरतो का तुया याच्यात? विचारतो का तुले? एक तर सालं मी मा सेटिंगच्या टेन्शनमध्ये आणि हे चबरतात म्हणतात कुकडे झाले काय झाले, यामुळे आले आहे जो. चालला गड्या डॅनी, चालला गड्या, बुडीला भेटायला चालला 100% सांगतो तुले. आज बुडी घोसते हा.
घोयच ते हा बुडा. अरे बुडे हात तर लावून दाखवा म्हणा या ना. हा, तो बुडा तडीचा टेम्पो घेऊनच उभा आहे, बस याचं कंबळच मोडते आता या डॅनीचा. डॅनीचं कंबळ मुळायलाच पाहिजे. सायाच्या ना माया फुतरी गेली काय तिचा मावशीला चाललं म्हणते भेटेल. थांब रे डोंगऱ्या, मी देतो एका दोन जमून, थांब त्या बजेटच करतो आता.
जाऊ दे रे, जाऊ दे रे, मानसिक संतुलन बिघडला त्याचा, पागल व्हायला तो कुठे नाही लागला बे.
काय हो बा बुडे बा, मी यार सोडतच नाही, हरामखोर आहे बुडा, कसा बोलला पहा ना.
जाऊ दे, काही टेन्शन नाही घेऊ, चला आपण.
साला लईच पिसाळ झालं रे. साऱ्या गावाले का निरूप देऊन राहिलं, कमलेली आवाज द्या, कमलेली आवाज द्या. चालता का रे, जाता का रे कमलेली घेऊन तरी बुड्याच हा काय करते पाहू सालं. चला ना, नाही तर पागल झाला का बाबा? त्या कमलीला नेलं की बस आळमोळच होऊन जाते बुडी. तो बुडाला खकायला हो. आणि निरूप घेऊन जाणं माझ्यासाठी काही सोपी नाही बुडी जोय. हा, खेटच खाणार बा तो टकल्या, माहित नाही तुला कसं आहे, मोठमोठा डोळे करू करूच पाहिजे कोणी गेलं की. ह, त्याला असं वाटतं काय ना काही गडबडच आहे. गोळ्या तू बुडाले शेकी आहे बरं. हो, मीच तर त्या वाडग्यात कुठार मोठा टाकायला जातो ना, माकडे तसा डोळे वटारून पाहतो बा, आला का बा चिठ्ठी घेऊन देते का बुडील चिठ्ठी, असाच करते तो, खावकी टीवच करते वाडग्यात गेलं की. अरे बा या बुड्याचं करा काय. हा बुडा सटसट वय वय करून नाही आला ना. मी तर म्हणतो काही दिवसांनी भीतील टकरा मारते बुडा आता. हो, बुड्याच्यानं कसं सहनच नाही होऊन राहिलं ना. एक तर जाम मोसममध्ये गाडी यायला आणि कसं इंजनले कसं करंट भेटून नाही राहिला. नाही नाही, बुड्याचा मेळे आणून दिला असता, आपण गेलोही असतो. हा, बुडीले निरोप द्यायले, पण तो टकल्या आणि तिचा नवरा तो लय बताला आणि बा या बुड्याचा भेजात बाहेर पाडला आणि त्यानं बरं केलं बा, पैसा आदला होता म्हणून दवाखान्यात दुरुस्त तरी झाला बुडा डबल. त्याचं काही खरं नसतं. हा, मेंदू अलग आणि दिमाग अलग, काही खरं नव्हतं ते. बुडा मेलता समजून चालतो, पैसा भरशार वाचला बुडा. पुन्हा गेलो की नाही तरी बी डॅनी जातेच तरी झापायचा तुम्ही. हा, डॅनी बुड्याले जमतच नाही, तिले भेटून येतेच बुडा. अरे फार तिकडे डॅनी चालला रे गड्या. देशी नाही तर आवाज बा, आवाज नको देतो बरं. हो, तो बुडा आगाऊ आहे बरं. हा, साधू ना आपल्याला इथला का.
काय झालं, जटीचा तटीचा आहेच कुत्र्यासारखे उभेच असतात लोक नाही काय. हा मा चांगलं दिसत नाही लोकाईले, मा मेळ या असं वाटत नाही कोणाले. हॉकनी यायला थारेली मी निरूप दिले, बुडेल सांगा बुडेल सांगा, पण एका निरूप नाही झाला. आखरी शेवटी मला घराबाहेर निघायला लागलं. आता मटमट मा तोंडाकडे पाहता, बुडा काय करते बुडा काय करते. अरे काय करतो म्हणजे काय? हा चाले बा लवकर चाल बा, नजर लागेल नाही तर कोणाची. हे मटमट पाहतात लोक. हा तर त्यांनी झटकनी कसं काम करून वापस ये, कसं टाइमपास करतो नको बरं आता. हो, टाइमपास करून फायदा नाही. आणि हे मटमट पाहून राहिले ना गावातले.
अरे बाबा बुडा चालला रे बा बुडीला भेटायले. आज काही खरं नाही गाड्या बुडीचा. बुडीचे बुडीचे पुरे येलेच पडतात आता. बुडी पुरी आळमोळच आहे आता, काही खरं नाही बुडीचे. हो मान बापावर आहे. बुडा चालला भाऊ, खतरनाक आहे बुडा आता, पुरा खखायला पुरा गावाचा. अरे सायाचं मला वाटलं बुडं सायाचं घरून येणार नाही, सायाचं आले कुरू कुरू. पाय रे बुड्या फुटले गळा पाय आता. हो, आता फक्त तो टकल्या घरी पाहिजे, नाही तर बस बुडी गेली जीवांशी. त्या बुडीचा नवरा जर घरी नसला की बस बुडीचे आले रे गळा मोजून, काही खरं नाही आज. हा डॅनी पुरा खकायला आहे ना, ज्याले त्याले निरूप देऊ देऊ थकला डॅनी. म्हणून आता गरम गरम मध्ये निघलावर आपल्या तोंडाकडेही पाहिलं नाही डॅनी ना, कुणू कुणू पुढेच.
ए बाबा चाल ना बाबा, झाबरू सांगून देऊ बा, ते आबा तिकडे चालला म्हणून. चाल बा. अरे जाऊ द्या ना गड्या, बुड्या शांत होऊ द्या ना. काल सांगता झाबरुले न फाबरुले, हा जाऊ द्या ना, हा उद्या न बुड्याला करू द्या ना. मस्त आहे गड्या तू बुडा हाती पडला तर मरस लोक मार खाईन ना का? डबल पैसे लावता का, लावायला लावता झाबरुले? हा रुपया खिशात नाही एक तर त्या पोराच्या. काही गड्या माणूस आहेस तुझं. ए बा पहिले त्या झाबरुले सांगून देऊ बा, निरूप देऊन देऊ. चाल लवकर. ह्या मग त्याच्या म्हटलं ना काय उभा भुसण्या म्हटलं, हा भुसण्या काही बोलती. मी काय म्हणून राहिलो तुम्हाला सांगू नका म्हणून. चला मी येतो तुमच्यासोबत सांगेल, चला.
आणि तुया मेळ येते गड्या, ते कोणीच नाही आता, रान मोकळं आहे गड्या. बुडी 100% एकटीच अशीन. हो, तिचा नवरा दिसून नाही राहिला, नाही तर अटीच असते बसेल तुया संडास जोय. नाही आहे गड्या, तो घरी नाही आहे, वाडग्यात कोणीच नाही आहे आता. रस्ता पुरा मोकळा आहे गड्या आज, पुरी जिरून घे बरं डॅनी. हो, संधी यायला डबल डबल येत नाही बरं चानस हा आता. हा तसे कसे हाती नाही लावू देत ते, पण मग आता कसं काय ना काय ट्राय करावंच लागेल तुले. केल्याशिवाय कसं मी गत्यंतर नाही. आठवण तर लई येऊन राहिली. चाल चाल कुकड्या पाहा लागेल ना इकडे शहानिशा करून. कुकड्या आहे काय अशी नाही तर कोपऱ्या कापऱ्यात बसेल बाबा, गेले की बस आपल्या झोपटच पाडीन. नाही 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 आहे थटी नाही, आठी नाही आहे, टकल्या नाही आहे, टकल्या जायला कुठेतरी. कसं काही नाही, 10 मिनिटात लागतात म्हणा खेळ करायला, काही टाईम नाही लागत. पण कसं आला नाही पाहिजे वक्तार की झालं. हां, नाही तर मग म्हणतात जा बड्यानी आता चाल, रान मोकळ्या आता, कोणीच नाही वाडग्यात. बस डंगरी कमली एकटीच अशीन तिकडं खोपड्यात बसेल. बस आता चला, आता धिंगाणा घालून टाकू, टेन्शनचं काम नाही.
काय हो, हा डॅनी आला ना माय बी आता. आले आलं माय बी आता. एक तर आपलं बुडे घरी नाही आता. आता कसं होईल हो माय बी?
कमला कशी काय आहेस? काय आली नाही मला पाहायला तू?
काय पाहायला येऊ रे तुला उभा राहण्याचा? काय ठेवलं तू असं तोंड पाया जोगता तू? तुम्ही कोण आहे माये? मी तुम्हाला पाहायला होतं हा, आणि तुम्ही कसे काय आले माझ्या घरी?
नाही, मी तुया कोणी नाही बापा, पण कसं गावातलं असते, प्रेमाचे नातेसंबंध असतात आपले. तर मग म्हणून म्हटलं बा आता शेजारी पाजारी सारे झाले, फक्त तू एकटीच नाही आली बा मला पाहायले, तेच रोग रोग होते मा मनात, म्हणून आता बापा मीच आलो तुला भेटायला.
नाही आली मग पाहायले. आता काय म्हणणं आहे तुमचं सांगा लवकर.
बसू का तुझ्या जो आहे? हां, बसू काय मी?
काही बसा फसा नाही लागत ती. काय आहे पटकन सांगा, निघा आठवून लवकर.
माया काहीच म्हणणं नाही, पण कसं मला तुझी आठवण येऊन राहिली ती, मग कसं बा आलो तुला भेटायले, म्हटलं काही जमते का बा आपलं? हं? सांग ना, जमत असेल तर कसं पाय बुवा. हं, लयच आठवण येऊन राहिली लेक मले. हां का?
नाही आठवण तर सगळ्या गावाला येते ना, मग का सगळ्या गावाला जाऊ का मी भेटायला?
नाही, गावाचं वेगळं आहे पण माया वेगळं आहे ना. माय तुझ्यावर दिल आलं ना. हं, तुझ्याशिवाय मला करमूनच नाही राहिलं ना. हो, हां, प्रेमाचा विषय वेगळा असते का कमले? हं? तू माझ्यावर प्रेम नाही करत काय?
प्रेम नाही करत काय?
कोण सांगलं? हा, मी फी नाही करत प्रेम गेम. मा बुडा नाही का मला प्रेम करायला? हा, तुमच्यासोबत करू मी प्रेम तर? तुम्ही कशाला बसले माझ्यावरती? हा, तुम्हाला नाही सांगलं ना बसायसाठी? उठा लवकर.
अरे अरे कमला, तू अशी काय करून राहिली? उभं राहू, माझ पाय गळून आले ना. हा, अंगात अशक्तपणा आहे ना, आताच तर मला दवाखान्यातून आणलं बा.
मग मी काय करू? आता आणलं दवाखान्यातून तर. हा, तुम्ही उठा लवकर उठून. मा बुडा येईन तर अजून मला बोलणे खा लागतील. जा बरं तुम्ही तुमच्या घरी लवकर.
अहो, अशी कोण करून राहिले तू? मला तुझ्यासोबत गप्पा गोष्टी मारा वाटतात, बोला वाटते. हा, तुला काही करा वाटत नाही का माझ्यासोबत? सांग बा. आपण एका सोबत राहायला, एका ठिकाणी बसेला उठेला. हं, एवढं कोण तू भपकावतो बा मावर? हा.
तुम्ही निघा बरं उठून लवकर. तुम्हाला जर अटी पाहिलं मा बुड्यानं तर मा बुडा म्हणेन तू बुड्याच वागवत अटी. फालतू मा संसारात बिबा नका उभरू ना, तुम्ही बिबा नका भरू ना. निघा बरं उठून लवकर.
कमले, असं असं करून राहिली का? हं, मी तुयावर मा दिल आलं ना, मी तुयावर प्रेम करतो बा. I love you Kamala, I love you, I love you Kamala. त्याशिवाय गमत नाही ना मले. हा, लय प्रेम करतो ना मी. माझं दिल फाडला की नाही तर तुझेच चित्र दिसेन अटिसा. हनुमान कशी छाती फाडाल ती, हा, रामन सीता होती की नाही, तशी तू माझ्या दिलमध्ये आहे की नाही, तू आहेस तू.
चित्राचं काय करू मी? का लोणचं घालू का त्या चित्राचं? हं? तुम्ही लवकर उठा बरं, मा बुड्याचा टाइम झाला आता याचा. हा, मा बुड्यानं जर मला पाहिलं की नाही अटी तुमच्यासोबत तर मा बुडा मला मारीन बरं. हा, लवकर तुम्ही निघा आटून, सांगून राहिली मी बऱ्या बोला तुम्हाला.
गड्या मेळ्या जोगतं तर काही दिसून नाही राहिलं मला. हे वय वय फनफनच करून राहिले गड्या. कसं करतो रे बड्यानी? हा, कसं करतो आता? घोयगाय करून काही मेळ येऊन नाही राहिला बा लोणी गिनी लावून इले. बा जसं समजूतदारपणानं घे बा कसं. हा, समजून घे ना तू आता मला मा भावना. मा भावना अशी खेळू नको बा तू. कसं मी तुझ्यावर प्रेम करतो ना, लय दिलेला आहे माया तुझ्यावर. हा, तरी आता तू कशी तेच गोष्ट लावून रे बा, मा बुडा येईन, मा बुडा येईन. अरे मी वागवायला तुला तयार आहे ना, एक्कड देतो मी तुले. हं? काय पाहिजे तुला सांग फक्त. तू तोंडाने शब्द काढ ना तू. नाही जर तू इच्छा पुरी केली तर मग हा डॅनी नाही.
पहिले कुठे गेलत्या ह्या भावना? हं? मी लग्न केलं ना तुमच्यासोबत, तर मग तेव्हा कुठे गेलत्या भावना? हा, आता मोठ्या आल्या भावना तुमच्या जागृत झाल्या तर.
कसं ते मागचे विषय उकरून काढू नको, मा दिल दुखते मग, मा दिल दुखते ना, लय त्रास होते मले छातीत. काय करू? हा, आताच पाय ना, तुझी आठवणच लय येऊन राहिली मले. तूच दिसतं रातभर दिवस, तूच दिसून राहिली मले. हा, दुसरं कोणी दिसतच नाही. हं? एकदा फक्त, हं? एकदा मला तू I love you म्हण फक्त. म्हण ना, I love you म्हण ना.
I love you, five love you तुमचं घाला ते चुल्यात. हं, तुमचा दिल आला काय आणि गेला काय, त्या दिलाशी मला काही घेणं देणं नाही. तुम्ही मुकाट्यानं बऱ्या बोलानं उठा आटून आणि निघा तुमच्या घरी सरकी आता.
हा, असं नको करू ना, असं करू नको बरं, असं करू नको ना. हा, मा दिलाशी खेळू नको बरं तू, मा दिलाशी खेळू नको. मला नाही म्हणू नको तू, आता वापस पाठवू नको बरं. लय दिलेला आहे. एकदा तरी फक्त I love you तरी म्हण मला, I love you. हा, म्हणणं म्हणणं नो कमला, म्हणणं मला I love you म्हणणं, I love you म्हण, म्हण लवकर लवकर म्हणणं. जर म्हटलं ना तर मा आत्मा तृप्त होते डायरेक्ट. म्हण एकदा फक्त I love you. चला मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.